तर गाईस गुड आफ्टरनून, दुपार झालेली आहे. मी आंघोळ वगैरे करून सगळं रेडी झालं आहे. केस वगैरे कापायला गेलो होतो आताच थोड्या वेळापूर्वी. जाऊन नाश्ता बिष्टा झालेला आहे. ते सोनल मागे झोपली आहे आणि मी ते मोबाईलवर टाईमपास करतो जरा. मम्मी वाटतं बाहेर चालली आहे. बाहेर जाऊन आनंद तुम्हाला दाखवतो मम्मी काहीतरी आणणार आहे स्पेशल. काय का मम्मी, कुठे जायची तयारी?
फिरायला.
फिरायला जायची तयारी चालली आहे मम्मी.
ठेव त्याची बाथरूममध्ये पिशवी आहे.
तर जा, जाऊन ये जा लवकर. तर गाईस वरती आलेलो आहे आणि सकाळपासून सोनल होती पण आता नाही आहे. आता जस्ट संध्याकाळीच मी जाऊन घरी सोडून आलो आहे. आणि हार्डली दोन तीन दिवस तुम्हाला I think so हो दिसेल सोनल नसेल ब्लॉगमध्ये, तर मीच असणार आहे आणि मम्मी पप्पा आहे. आणि आता आम्ही दो मीच असणार आहे आणि मम्मी पप्पाच असणार. बाकी सोनलचा काय भरोसा नाही. सोनल I think दोन तीन दिवस राहील आणि मग येईल रिटर्न, असंच तिचा प्लॅन आहे. बघूया आता काय करते ते. मग मला तर काय बोलली नाही फिक्स कधी येते ती, पण येईल हे नक्की. तर बघूया कधी येते. मला तर अंथरूण घातलं पाहिजे. उद्या ऑफिस आहे, ऑफिसला जायचं आहे उद्या. आणि आज तर काय दुपारी ब्लॉग इतका मी खास काय बनवलं नाही, बट हा आई आईने मम्मीने चिकन बनवलं होतं सोनलसाठी. सोनलला चिकन खायचं होतं बऱ्याच दिवसानंतर. चिकन सोनलने नव्हतं खाल्लेलं, पण चिकन आता खायला सुरुवात करते सोनल, त्यामुळे तर त्याच्या तिच्यासाठीच मग मम्मीने चिकन आणलं होतं आज. तर ते चिकनच खाल्लं, कारण की जास्त काय नव्हतं ब्लॉगमध्ये बनवण्यासारखं. आणि फ्रायडेला पण मम्मीने चिकन बनवलं होतं आणि आज पण चिकन बनवल्यामुळे दोन दोनदा चिकन तुम्हाला काय दाखवू त्यापेक्षा बेस्ट म्हणून नाही तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलं. बट बघू आता सोनल कधी येते आणि ब्लॉगमध्ये कधी ती दिसते तुम्हाला. आता तर मी एकटाच असणार दोन तीन दिवस ब्लॉग तुम्हाला माझ्या एकट्याचेच भेटतील. जर आली तर चांगलं आहे, ब्लॉगमध्ये येईल, नाही तर मग तिच्याकडून मी ब्लॉग काय मागायचा प्रयत्न करेन की तू ती बनवून देईल तर मी मध्ये या ब्लॉग्समध्ये ॲड करेन. त्यामुळं तर तसं तसा प्रयत्न करायचा माझा विचार चालला आहे की जर <clears throat> सोनलने तिथून व्हिडिओज या ब्लॉग्स पाठवले तर मग मी ते ॲड करेन ब्लॉगमध्ये तिच्याचकडून. तर बघूया ती काय करते ते, पाठवते की नाही. तर आता फिलहाल तरी मी एकटाच आहे. आज झोपायचीच तयारी करतो कारण की उद्या सकाळी ऑफिस आहे आणि उद्या काय उद्या ऑफिसच आहे बस, अजून काय नाही. तेच गाईस, आता भांडायला कोण नाही, नाही आता कोण ना कोणतरी पडपड पडपड करायला असतं सारखं सारखं मागे मागे, पण आता कोण नाही, मी एकटाच आहे. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो असं म्हणतो आणि एंडच करतो, कारण की बोलायला कोण नाही, मी एकटा तुमच्यासोबत किती बोलू असं आहे. तर चला आजचा ब्लॉग मी एंड करतो.
आणि उद्या भेटूया. आणि सोनल आली तर मी तुम्हाला कळेनच कळवेनच. आजचा ब्लॉग थोडा छोटा होईल, जास्त मोठा नाही होणार, एक चार पाच मिनटापर्यंतच जाईल एखादं. आणि आता डेटा मला व्हिडिओ एडिट करायला पण बसायला लागेल थोडा. आणि ब्लॉगमध्ये जास्त तडका नाही येत आहे ब्लॉगमध्ये, तेच मला तडका पाहिजे होता थोडा ब्लॉगमध्ये. तर बघूया काय करता येईल आपल्याला नवीन. तर जेवण वगैरे तर काय झालेलं आहे, आता जेवण वरती आलो आहे. थोडं तेनालीरामा बघत होतो, त्यामुळे थोडा उशीर झाला, बारा वाजले. ते एपिसोडवर एपिसोड एपिसोडवर एपिसोड बघत गेलो, त्यामुळे टाईम कधी गेला कळलंच नाही. मम्मी पप्पा आणि मी आम्ही सगळेच होतो. तर चला भेटूया उद्या. आजचा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला उद्या भेटू. सोनल तर गेलेली आहे, उद्या पण मीच आहे, माझा चेहरा बघायचा. चला बाय. तर गाईज आताच ऑफिसवरून आलो आहे, थोडा वेळ झाला येऊन, आणि आता एक जरा आराम करतो जरा पाच दहा मिनटं, आणि मग तुम्हाला भेटतो येऊन, कारण की जेवेन थोड्या वेळाने. आताच झालं आहे, जरा झोप पण येते मला थोडी, बट सोनल तर नाही आहे, बट करायला तर पाहिजे. आता आराम करतो, जेवण वगैरे घेतो, मग तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो झोपायच्या टायमाला. आता जस्ट वरती येऊन चेंज करून घेतलो मी कपडे आणि तुमच्याशी बोलून घेतो, कारण की सकाळी ब्लॉग मी नव्हता बनवलेला, आत्ता बनवतो आहे त्यामुळे. तर चला थोड्या वेळाने भेटतो तुम्हाला. गाईज आता जस्ट वरती आलो आहे, अंथरूण वगैरे घालून झालं आहे माझं, जेवण वगैरे झालं आहे माझं. मी तुम्हाला जेवणाचं काय दाखवलं नाही, साधंच जेवण होतं, डाळ ही शेंगा बटाट्याची भाजी आणि भातच होता, त्यामुळे काय जास्त दाखवलं नाही. आणि सोनल तर नाही आहे, तर आता मीच ब्लॉग मीच आहे ब्लॉगमध्ये, आणि मी काय जास्त तुम्हाला बोलणार त्यामध्ये. तर आजचा ब्लॉग आणि कालचा ब्लॉग दोन्ही तुम्हाला उद्या सकाळीच भेटेल, कारण की काल ब्लॉग खूप छोटा बनला होता, त्यामुळे मग मी ब्लॉग नाही टाकला, आणि तशी मी कम्युनिटीमध्ये पोस्ट पण केली होती, तर त्यामुळे. आणि आता जरा गरम खूप जास्त होतं आहे, त्यामुळे ए सी लावून बसलो आहे. थोडं गरम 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 वाटतं इकडे ह्या बेडरूममध्ये रूममध्ये, त्यामुळे तर त्याच्यासाठीच. आणि त्यामुळे तो छोटा ब्लॉग होता, ते सांगायचं होतं. तो ब्लॉग छोटा होता, त्यामुळे मग मी ब्लॉग आज तो कंप्लीट करतो आहे, कालचा आणि आजचा दोन्ही मिळून. उद्या सकाळी तुम्हाला दोन्ही ब्लॉग भेटतील, तर ते बघा. तुम्हाला आवडतं आवडले आवडले तर नक्की सांगा मला. आणि आज सकाळीचं पण मी काही शूट नाही केलं, कारण की मी लेट उठलो होतो, एकटाच होतो आणि उशीर झाला होता मला ऑफिसला निघायला, त्यामुळे. तर त्याच्यामुळे मला ब्लॉग शूट करता नाही आला. आणि नाश्ता पण मी आज काय केला नव्हता, असाच गेलो होतो, कारण की लेट झाल्यानंतर लवकर ऑफिसमध्ये पोचायला बरं पडतं. उशीर झाला ना की मग घाई घाई करते आणि लेट मार्क्स लागतात मग खूप सारे, त्यामुळे. आणि अजून एक तुम्हाला सांगायचं आहे की सांगायचं नाही, एक सरप्राईज आहे, ते कळेल तुम्हाला थोडेच की एक गोष्ट आहे, म्हणजे आम्ही जाणार एका ठिकाणी, ते तुम्हाला कळेलच ब्लॉगमध्ये कुठे जाणार आहे ते मी आणि कधी जाणार आहे ते. तर चला, आजचा ब्लॉग इथपर्यंत बघितला असाल तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया उद्या, बाय. मी आपण आता झोपतो, पण बारा वाजत आले आणि नाही झोपलो तर माझं काल पण मी उशीर पण जागा होतो, त्यामुळे झोप नव्हती झाली माझी, त्यामुळे मग त्या ऑफिसमध्ये झोप येते. तर चला उद्या भेटूया, बाय.